रत्न सदावर्ते यांच्या गाडीची तोडफोड करून सर्व महाराष्ट्राचं लक्ष वेधलं होतं, हेच ते मंगेश साबळे. किंवा मराठा आरक्षणासाठी सर्वात पहिले राजीनामा देणारे आमदार म्हणून त्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे. याशिवाय ते अतिशय आक्रमक आहे, हुशार आहेत आणि त्यांनी अनेक असे छत्रपती संभाजीनगरमधून शिंदे गटाकडून हे विनोद पाटील हे निवडणूक लढवतील. शिंदे गटाने जर त्यांना उमेदवारी दिली नाही तर ते अपक्ष म्हणून रिंगणात असणार आहेत. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, चोवीस तारखेला मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे एक निर्णायक बैठक झाली. या बैठकीकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं, त्याचबरोबर सर्व मराठा समाजाचं लक्ष लागून होतं, त्याचबरोबर सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष या बैठकीकडे होतं. या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात, एखाद्या राजकीय पक्षाला सपोर्ट करतात का, किंवा स्वतः राजकारणामध्ये सामील होतात का, उतरतात का, किंवा अजून काय वेगळी भूमिका घेतात का, अशा प्रकारचं सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. सर्वांना उत्सुकता होती या सभेची, या बैठकीची. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये त्यांनी ती बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये या सर्व प्रश्नांचा खुलासा त्यांनी केला. आता बैठक आपण जी बघितली, चोवीस तारखेच्या बैठकीची चर्चा होत होती. या बैठकीत जी होती ती मार्चच्या महिन्यामध्ये होती, म्हणजे चोवीस मार्चला. रखरखत ऊन होतं, उन्हाची तीव्रता खूप मोठी होती आणि अशा परिस्थितीत सुद्धा महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून अनेक मराठा बांधव या बैठकीसाठी आले होते. ऊन खूप लागत होतं आणि या उन्हामध्ये बसून सर्वांनीच मनोज जरांगे पाटील यांची बैठक ऐकली आणि त्यांनी जे निर्णय घेतले त्याला समर्थनही दिलं, त्यात सहभागी सुद्धा झालेत. लोकशाही मार्गाने मनोज जरांगे पाटील यांनी ही बैठक आयोजित केली होती. समाज बांधवाला मनोज जरांगे पाटील यांनी मायबाप मानले आहे आणि समाज बांधव जो निर्णय घेतील तोच माझा निर्णय असेल असं त्यांनी अनेक वेळा आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या बैठकीमध्ये नेमकं झालंयच असं की मनोज जरांगे पाटील यांनी तीन पर्याय आपल्या समाजासमोर ठेवले होते आणि पहिला पर्याय होता की अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करायचा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी सर्वच मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून अर्ज दाखल करायचा. आणि दुसरा जो पर्याय होता की एखाद्या राजकीय पक्षाच्या उमेदवाराला किंवा एखाद्या निवडणूक लढवणाऱ्या एखाद्या नेत्याला आपण सर्वांनी पाठिंबा द्यायचा, त्याच्याकडनं बॉन्ड लिहून घ्यायचा की ज्यावेळेस तुम्ही निवडून येशाल आणि त्यावेळेस मराठा समाजाचा आवाज तुम्ही तिथे संसदेमध्ये मांडायचा आहे. परंतु मराठा समाजाने जी दुसरी मागणी आहे ती पूर्णपणे फेटाळली. जनतेतून आवाज येत होता, विरोध होत होता आणि मनोज जरांगे पाटील यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी ती मागणी कॅन्सल केली. आता मागणी क्रमांक एक जी की प्रत्येक मतदारसंघातून एक उमेदवार उभा करायचा. आता ही मागणी त्यांनी समोर ठेवल्यानंतर त्यासाठी त्यांनी असेही पर्याय सांगितले की ही निवडणूक फक्त मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाजाची नाही आहे, मराठा समाजाने उभे केलेल्या आंदोलनाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ही निवडणूक आपण अपक्ष म्हणून लढवणार आहोत. आणि ही निवडणूक लढवतात असताना मराठा समाज आतापर्यंत कधीही हरलेला नाही, त्या अर्थी हरलेला नाही आणि मराठा समाजाला हारचं जे लेबल आहे ते आता लावून घ्यायचं नाही. म्हणून तुम्ही जर एकमताने जर अपक्ष उमेदवार देऊ इच्छित असाल तर मराठा समाजाने त्या उमेदवाराला पूर्णपणे निवडून आणण्याची जबाबदारी घेण्याची सर्वांना विनंती केलेली आहे. आता हे करत असताना मनोज जरांगे पाटील यांनी अजून एक इथे सुचवलं आहे की फक्त मराठा समाजाचाच उमेदवार उभा नाही करायचा, तिथे धनगर समाज असेल, दलित समाज असेल किंवा मुस्लिम समाज असेल, या सर्व समाजाच्या प्रतिनिधित्व या निवडणुकीमधून समोर आलं असेल, यायला हवं, कारण या सर्व समाजावरती सुद्धा अन्याय झालेला आहे. हे वारंवार वर्षानुवर्ष आपल्या अन्यायासाठी, आपल्यावरती झालेल्या अन्यायाविरोधात लढत आहेत, आपली मागणी मागत आहे आणि हे मागणी मागत असताना त्यांच्या मागण्या अजूनही पूर्ण झालेल्या नाही. म्हणून या समाजाचं सुद्धा प्रतिनिधित्व समोर आलं पाहिजे. नुसतं मराठा समाजाच नाही, या सर्वच समाजाच्या नेत्यांना आपण अपक्ष म्हणून पाठिंबा देणार आहोत किंवा अपक्ष म्हणून त्यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभं करणार आहोत. अशा प्रकारची ही भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी या सभेमध्ये घेतली. आता आपण दुसऱ्या विषयाकडे वळणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण वळणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर मराठा समाजापैकी अपक्ष उमेदवारी दाखल करणारे विनोद पाटील हे पहिले उमेदवार आहेत. विनोद पाटील यांनी नुकतेच एक भूमिका आपली जाहीर केली आहे की मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढवणार आहे. विनोद पाटील यांची पार्श्वभूमी काय आहे, विनोद पाटील यांचा राजकीय इतिहास काय आहे किंवा यांचे सामाजिक कार्य काय आहे, आपण थोड्याच वेळात ते बघणारच आहोत.
संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर मराठा समाजापैकी.
यानंतरचं दुसरं नाव येतं ते मंगेश साबळे यांचं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मनस मंगेश साबळे हे फुलंब्री तालुक्यातील एका पायगा गावाचे सरपंच आहेत आणि त्यांचे जे आंदोलन आतापर्यंत झालेले सर्व लक्षवेधी आंदोलन आहे, वेगळ्या प, प, प्रकारचे हे सर्व आंदोलन आहेत आणि त्या आंदोलनामुळेच मंगेश साबळे हे जिल्ह्याभरात नव्हे तर महाराष्ट्रभर त्यांची ओळख निर्माण झालेली आहे. हे सुद्धा छत्रपती संभाजीनगरमधून संभाव्य उमेदवार असू शकतात मराठा समाजाच्या नेतृत्व या आंदोलनाच्या माध्यमातून.
तिसरे जे उमेदवार आपल्या समोर येत आहेत ते म्हणजे माजी आमदार हर्षवर्धन जाधव. हर्षवर्धन जाधव हे माजी आमदार आहेत. मराठा आंदोलनासाठी त्यांनी मराठा क्रांती मोर्चे जेव्हा मराठा आंदोलन सुरू होतं आणि त्यासाठी त्यांनी पहिला राजीनामा देण्याचं काम केलेलं होतं. आणि मागच्या जी लोकसभा झाली छत्रपती संभाजीनगरची, त्या लोकसभेमध्ये त्यांनी असं निर्णायक मतदान घेतलेलं होतं. खूप मोठ्या मत मतदान त्यांनी घेतलेलं होतं. दोन लाख ब्याऐंशी हजार असं मतदान त्यांना मिळालेलं होतं. आणि हे सुद्धा संभाव्य उमेदवार छत्रपती संभाजीनगरमधून असू शकतात. आता या तीन उमेदवारांचे नाव आपण छत्रपती संभाजीनगरमधून संभाव्य उमेदवार असू शकतात असं आपल्याला वाटतं. परंतु आता आपण एक एक उमेदवारांचं जर नाव घेतलं तर सुरुवातीला आपण जर विनोद पाटील यांचं जर नाव आपण जर घेतलं तर विनोद पाटील यापूर्वीच त्यांनी आपण संभाजीनगरमधून आपली उमेदवारी त्यांनी घोषित केलेली आहे, अपक्ष म्हणून ते लढणार आहेत. परंतु असाही कयास लावला जातो की छत्रपती संभाजीनगरमधून शिंदे गटाकडून हे विनोद पाटील हे निवडणूक लढवतील. शिंदे गटाने जर त्यांना उमेदवारी दिली नाही तर ते अपक्ष म्हणून रिंगणात असणार आहेत. विनोद पाटील हे मराठा आंदोलक आहेत आणि न्यायालयीन जी लढाई आहे आंदोलनाची ती त्यांनी सांभाळलेली आहे. मराठा याचिकाकर्ता म्हणून ते देशभर प्रसिद्ध आहे. अनेक वेळा जे मराठा आरक्षणाच्या दरम्यामध्ये ज्या ज्यांनी आडवे पाय केलेत त्या सर्वांच्या विरोधामध्ये त्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. अनेक दिवसापासून ते मराठा आरक्षणासाठी न्यायालयीन लढाई लढत आहे. यापूर्वी त्यांची राजकीय इच्छाशक्ती ते राष्ट्रवादीचे आर आर पाटील यांच्या चांगले संपर्कात होते, जवळचे होते आणि राष्ट्रवादीचे त्यांनी यापूर्वी काम केलेलं आहे. यानंतर आता ते शिंदे गटामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चांगले विश्वासू आणि जवळचे असे मानले जाते आणि यांना जे आहे विनोद पाटील यांना राजकीय पार्श्वभूमी आहेत आणि त्यातून त्यांनी या पंधरा दिवसापूर्वी आपली उमेदवारी घोषित केली आणि उमेदवारी घोषित केल्यानंतर तितकासा त्यांना पाठिंबा समाजाकडनं मिळालेला आपल्याला दिसत नाही. असाही एकंदर विनोद पाटील यांचा इतिहास राहिलेला आहे. परंतु ज्यावेळेस त्यांनी आपली उमेदवारी घोषित केली त्या दिवसापासून कुठलाही मराठा बांधवाने उघडपणे विनोद पाटील यांना समर्थन दिलेले नाही, कारण सर्वांचं लक्ष मनोज जरांगे पाटील यांच्या चोवीस तारखेच्या सभेकडे होतं आणि या सभेनंतर मराठा समाज हे ठरवणार आहे की अपक्ष म्हणून नेमकं कोणाला समर्थन द्यायचं किंवा कोणाला पाठिंबा द्यायचं आणि कोणाला निवडून आणायचं याबाबतचा निर्णय अद्यापही झालेला नाहीये. या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी थोडक्यात नियमावली सुद्धा घालून दिलेली आहे. आपल्याला आपल्या गावी जाऊन आपल्याला एखाद्या उमेदवारावरती नाव कन्फर्म करायचं आहे, शिक्कामोर्तब करायचं आहे आणि हे नाव आपल्याला अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाठवायचं आहे आणि त्यानंतरच मराठा समाजातील उमेदवाराचं नाव फिक्स होणार आहे, अंतिम होणार आहे. परंतु ही कि प्रक्रिया खूप किचकट सुद्धा असू शकते. मराठा समाज समाजामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहेत आणि या उमेदवारांमधून एखादा उमेदवार निवडायचं खूप त्यासाठी कसरत सुद्धा लागणार आहे. असो, आता आपण जे पुढचं नाव जे बघणार आहोत ते आहे मंगेश साबळे यांचे. मंगेश साबळे यांनी पंचायत समितीवर चक्क दोन लाख रुपये उधळून अनोखे आंदोलन केलं होतं. यानंतर मनोज जरांगे यांची जी सराटी येथे जी आंदोलन सुरू होतं आणि त्या आंदोलनादरम्यान पोलिसांचा लाठीचार्ज झाला आणि त्यावेळेस त्याचा निषेध करण्यासाठी हे मंगेश साबळे यांनी आपली नवी कोरी कार पेटून दिलेली होती आणि या घटनेमुळे सगळं महाराष्ट्राचं लक्ष वेधलं गेलं होतं. त्यानंतर मराठा आरक्षणा विरोधामध्ये न्यायालयामध्ये याचिका करणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीची तोडफोड करून सर्व महाराष्ट्राचं लक्ष वेधलं होतं. हेच ते मंगेश साबळे. मंगेश साबळे हे फुलंब्री तालुक्यातील गेवराई इथले आहे. गेवराई पायगा हे त्यांचे मुख्य गाव आहे. मंगेश साबळे यांचे पैसे उधळण्याच्या अनोख्या आंदोलनाची सुद्धा चर्चा राज्यभर झाली आणि शेतकऱ्यांची विहीर मंजूर करण्यासाठी अधिकाऱ्याकडून लाच मागितल्याचा आरोप मंगेश साबळे त्यांनी त्यावेळेस केला होता. तब्बल दोन लाख रुपये त्यांनी पंचायत समितीच्या आवारामध्ये उधळले होते. या सर्वच आंदोलनामुळे मंगेश साबळे चांगले चर्चेत आलेले होते. असे हे मंगेश साबळे सुद्धा छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधून संभाव्य उमेदवार असू शकतात असं आपल्याला म्हणता येणार आहे. त्यानंतरचं जे नाव येतं ते माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांचे. हर्षवर्धन जाधव हे दोन टर्म आमदार ते मनसेकडून निवडून आलेले होते. दुसऱ्या वेळेस ते शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते आणि चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधव यांच्यामध्ये बिनसल्याने ते शिवसेनेपासून थोडेसे बाजूला झाले आणि त्यांनी स्वतःचाच पक्ष स्थापन केला आणि त्या पक्षाच्या माध्यमातून मागील छत्रपती संभाजीनगरची लोकसभा त्यांनी निव निवडणूक लढवली होती. त्यामध्ये त्यांना तब्बल दोन लाख ब्याऐंशी हजारच्या पुढे मतदान मिळालेलं होतं. असे हर्षवर्धन जाधव होते. त्यांनी मराठा आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला होता. मराठा आंदोल आंदोलनासाठी किंवा मराठा आरक्षणासाठी सर्वात पहिले राजीनामा देणारे आमदार म्हणून त्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे. याशिवाय ते अतिशय आक्रमक आहे, हुशार आहेत आणि त्यांनी अनेक असे मतदारसंघातील निर्णय आहे की ते आपल्या कायद्याच्या आणि किंवा न्यायालयीन केस दाखल करून त्यांनी जनतेच्या बाजूने ओढून आणलेले आहे. असे हर्षवर्धन जाधव यांची ही ओळख आपल्याला सांगता येईल. हर्षवर्धन जाधव यांची जर पार्श्वभूमी जर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर हर्षवर्धन जाधव यांच्या मातोश्री सुद्धा आमदार राहिलेले आहेत. त्यांचे वडील स्वर्गीय रायभानजी जाधव यांचे ते सुपुत्र आहेत. ते सुद्धा तीन टर्म या कन्नड तालुक्याचे आमदार राहिलेले आहेत. अतिशय हुशार, तत्वज्ञानी आणि अभ्यासू आणि संसदपटू म्हणून स्वर्गीय रायभानजी जाधव यांची ओळख सर्वदूर आहे, महाराष्ट्रभर आहे. आणि अशा रायभानजी जाधव, स्वर्गीय रायभानजी जाधव यांचे ते सुपुत्र आहेत. हर्षवर्धन जाधव हे खूप आक्रमक शैलीचे आहेत. त्यांनी एखादी गोष्ट मनावर घेतली तर ती पूर्णच करतात, असा त्यांचा स्वभाव. आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे तीन आहेत यांचा मराठा आंदोलनाशी, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाशी किंवा मराठा आरक्षणाच्या यांचा कुठे ना कुठे काहीतरी सहभाग राहिलेला आहे. या तीन उमेदवारांमधून जर आपल्याला एक नाव फिक्स करायचं असेल, फायनल करायचं असेल तर आपण नेमकं कोणत्या नावाला समर्थन द्याल ते खालील कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत जे जे आंदोलन केलेले आहे ते अतिशय यशस्वी असे आंदोलन होते आणि म्हणून त्यांनी सरकारला इशारा सुद्धा दिलेला आहे, मला यापूर्वी तुम्ही हलक्यात घेतलं आणि तुम्ही सरकार म्हणून तुम्ही संकटात सापडलेले आहेत. सरकारची, राजकीय पक्षांची एकंदर सर्वच गोची झाल्याची आपल्या लक्षात येते. सरकार अतिशय निवडणुकीच्या तोंडावरतीच कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. आचारसंहिता लागू झालेली आहे आणि सरकार समोर आता पेच प्रसंग आहे. मराठा समाजाचं नेमकं मन कसं वळवायचं, नाराजी कशी दूर करायची आणि जोपर्यंत या मोठ्या समाजाची नाराजी दूर होत नाही तोपर्यंत आपल्याला सुद्धा मोठा निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो याची सुद्धा सरकारला जाणीव झालेली आहे, हेही आपल्या लक्षात येतं. आणि तुर्तास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विनोद पाटील, मंगेश साबळे आणि आमदार हर्षवर्धन जाधव यांच्यापैकी तुम्ही कोणत्या नावाला समर्थन द्याल हे खालील कमेंट्समध्ये जरूर.